अंगणवाड्यांना ताजा व गरम आहार पुरवठा करण्यासाठी ई निविदा काढण्यात यावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. अंगणवाड्यांना ताजा व गरम आहार पुरवठा करण्याबाबत ई निविदा पद्धत 2019मध्ये सुरू करण्यात आली होती. एकदा ई निविदा काढण्यात आल्या, त्यानंतर मात्र ई निविदा काढण्यात आली नाही. ई निविदा काढण्यात यावी या मागणीचे पत्र 3 डिसेंबर 2024ला जिल्हाधिकारी यांच्याकडे महिला मंडळाने दिला होता. त्यात ई निविदा न काढल्यास उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला होता. परंतु या पत्राची दखल न घेतल्याने परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हमसफर महिला बचत गट, शीतल महिला मंडळ, स्त्री शक्ती महिला बचत गटचे पदाधिकारी उपोषणास बसले आहेत.
आज
माझा बचत गट आज बऱ्याच 10-15 वर्ष झालं आणि माझी संस्था तर 94 पासूनची आहे. मी 94 पासून कार्यरत आहे, पण मला कुठल्याही गोष्टीचं सवलत नाही. मला आता जे बचत गटाला जे खाऊ वाटप व्हायलेत, अंगणवाडीचे शिजून खाऊ असतात ना, ते ताजा व गरम खाऊ ते वाटप व्हायलेत. पण ते काय व्हायलं, 2019 पासून जी निविदा तयार केली होती, ते जी निविदा तयार केली, त्यांनी काय केलं की त्या निविदा दुसऱ्या बचत गटाला बी याच्यात घ्यायला पाहिजेत होतं ना, आणि त्यांना पण ते द्यायला पाहिजेत होतं. यांनी काय केलं की या अधिकाऱ्यांनी पहिल्या जे बचत गटाला चालू जे अंगणवाडीचे खाऊ होते त्यांनाच परत दिले. मग आम्ही बचत गट, आमचे बचत गट आहेत, तर मग आम्ही काय करायचं? जाहिरात नाही, काय नाही, काय नाही. त्यांना ते निविदा तयार केली आणि आतमधल्या आतच त्यांना ते देऊन टाकलं आणि सांगितलं गेलं की नाही, आम्ही ते म्हणजे ओरिजिनलच केलेलं आहे, ते लिगल ओरिजिनलच केलं त्यांना, आम्ही काय फ्रॉड केलं नाही, काय नाही. तर मला एवढीच विनंती इथल्या महिला बाल विकास अधिकाऱ्यांना की बाई, आता जे निविदा तुम्ही काढणार आहेत, काढसाल तर आमचा त्याच्यामध्ये विचार करावा आणि ज्या ज्या जे बचत गट आहेत, हा, जे जे आता बचत गटाला खाऊ दिलेले आहेत, त्या बचत गटाने 20, कुणाला 25, 15, 50 असे जे खाऊ दिलेले, तर त्या त्या बचत गटाच्या त्या खाऊ मध्ये जे दिलेले आहेत, त्याच्यातले आम्हाला तीन तीन चार चार दिले तरी बस झाले. एका एका बचत गटाला तुम्ही 50-50 दिले, त्यातले आम्हाला तीन तीन द्या, दोन दोन द्या, आम्ही त्याच्यातच सेवा करण्याची संधी द्या आम्हाला, आम्ही ते करू. आम्ही जास्त म्हणणार, पण आम्ही एवढं सगळं संस्थेचं आहे, बचत गट आहेत, मग फायदा काय आम्ही कामं करून?
की जेणेकरून ते निवेदा निघती आणि निवेदा निघून पहिल्याच लोकांना ते देऊन टाकतात.
शासनाचं कोणी येऊन तुम्हाला संबंध
साहेबांना दुसऱ्या पत्रकारांना केले आणि ते मुंबईला आहेत म्हणल्या. मी येऊन गेलो म्हणल्या. ती एक बाई आली होती कर्मचारी तिथली आणि ती म्हणली, मी काय करू म्हणली, माझ्या हातात काय, साहेब नाही तर. मागणी माझी एवढीच आहे की माझे जे बचत गट आहेत, आम्ही दोघी जणी जे बसलोत आता, शीतल महिला मंडळ आणि माझा आहे हमसफर महिला बचत गट आहे, त्या बचत गटाला आणि माझी जी संस्था आहे 94ची, त्या संस्थेला तुम्ही बघा रेग्युलर चालू आहे का नाही, आम्ही कामं केलेत का नाही. साक्षरता अभियानापासून कामं केलेले आहेत. आम्हाला डावलून दुसऱ्या बचत गटाला जे दिलेले आहेत खाऊ, त्याच्यातले आम्हाला आता निवेदा तर निघलेलीच नाही. मग त्यांना 50-50 दिलेत ना, त्यातले आम्हाला 2-2, 3-3 देण्यात यावे.